राज्यमंत्री बच्चू कडू यांनी अंजनगाव सुर्जी तालुक्यात धनेगाव येथे मृतक शेतकरी भुयार यांच्या घरी भेट दिली व मृतकांच्या परिवाराला सांत्वना दिली. तसेच अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये SDPO More यांना ASI जाधववर निलंबित करण्याची व व्यापारीवर अधिक गुन्हा 420 नोंद करण्याचे आदेश दिलेत. तसेच तहसीलदारांना 7 दिवसात पूर्ण प्रकरणाचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील धणेगाव येथील संत्रा उत्पादक 55 वर्षीय अशोक भुयार या शेतकऱ्याने फसवणूक झाल्याने आत्महत्या केली होती. आत्महत्या करण्यापूर्वी शेतकऱ्याने न्यायासाठी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नावे चिठ्ठी लिहिली होती. त्यानंतर शेतकऱ्याने विष प्राशन करून स्वतःला संपविले. या शेतकरी आत्महत्येने राज्यात खळबळ उडाली होती. त्यामुळे आज राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन कुटुंबातील लोकांचे सांत्वन केले, तसेच या घटनेची माहिती घेतली.
व्यवहार कितीला गेला होता समजा?
2,55,000 घेतला होता.
हो. ते पैसे दिले नाही का व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्यानं पैसे आपल्याला 50 रुपये दिले होते.
50,000.
50 पावती केली.
हां. हां.
त्याच्यावर म्हणजे आम्ही वडील होते, मी होतो, सह्या केल्या त्यांनी.
हां.
पूर्ण बगीची किंमत लिहिली तिथपर्यंत.
हां.
पण 2,55,000 रुपये मिळाले म्हणून त्याच्यावर.
हां.
त्यांच्या सह्या तिथं होतेच त्यांच्या.
हां.
तो आपल्याला तसंही त्यात काही खोटं नाही बोलायचं होतं.
हां.
त्यांनी आपण 2,30,000 रुपये दिले आपल्याला.
हो.
वरचे 25,000 रुपये कमी करतो म्हणे थोडी आली होती मंगळवार सकाळी.
हां.
तो वाद झाला चांगला, म्हणजे वडिलांना त्याचा.
हां.
तो वडिलाला त्यानं शेतात मारलं, शेतात मारलं पण मारहाण केली आणि दादाच्या घरी आले.
हां.
दादाला सांगा की बा असं झालं माझ्यासोबत, पडली सोबत होती.
हां.
रात्रभर घरीच नाही आली तिथे. दुसऱ्या दिवशी मॉल म्हणजे साक्ष होतो. ते साक्षीसाठी कपडे बिपडे इस्त्री इस्त्री करून घरी ठेवले होते, पण घरी आलो नाही त्या दिवशी रात्री. आम्ही गेलो साक्ष अमरावती, रात्रभर राहिलो. मी सकाळी घरी, म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री घरी आलो. रात्री रात्रभर वाट पुरवलं, बाबा आता येतील मग येतील, आता येतील मग येतील. सकाळी 10 वाजता उठलो.
ते पूर्ण त्यांनी क्लिप दिली नाही आम्हाला अजूनपर्यंत. ते पूर्ण क्लिप भेटली नाही सर.
पाटील आजपर्यंत राहिलो काय तुम्ही घरी गावात आल्यावर तरी सांगायला लागलो मारहाण झाली म्हणून.
तो याने तिथं मारलं, हे गेलो तिला मदत मागितली, बा चला तुम्ही पाहते ते पैसे देऊन नाही राहिले. तो व्यापारी म्हटलं म्हणजे एक साधारण त्याचा व्यवहारच खराब आहे, पण पैसे तो असा बोलला बगीचा गाडीत पूर्ण पैसे घे पहिले, असं कर तसं कर, मुंबईचा पार्टनर आहे म्हणे मला, मुंबईला संत्र चालले म्हणे आपले, पूर्ण पैसे घेतो. नंतर म्हणे भाव कमी झाले, पैसे कमी आहेत.
पडेगा. 2,30,000 त्यांना दिले, हे परिवार ते सांगतात. राहिलेले 25,000 आहे, ते देत नाही म्हणून तो व्यापाऱ्यानं त्यांना दोघे तिघांना त्यांना मारलं. मारलं म्हणून ते गेले पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर खरं तर समजदारीनं समजून सांगायला पाहिजे होतं, उलट तिथं पण मारलं आणि त्या मारहाणीतून ते अपमान झालं का बाबा मला न्याय तर भेटलाच नाही. ते त्याच्या पोरीकडे गेले, इकडे आमच्या संघटनेचे प्रमुख आहे त्याच्याकडे गेले, ते घरी नव्हते आणि मग रात्रभर ते फिरत राहिले आणि त्या अपमानात ते कधी कधी नेहमी काय ते पोलीस स्टेशनमध्ये आलं का, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे का, ते कधी रिपोर्ट तक्रार केली का, असं काहीच नाही, एकही रेकॉर्ड तसं नाही आहे. या सगळ्या वादातून हा निर्माण झालेला आहे. याच्यात मला वाटतं आपलाही कोणीतरी गैरसमज केला असेल आणि जे वस्तुस्थिती आहे ते समोर येत नाही.
शेतकरी आत्महत्येची चौकशी करण्याकरिता समिती नेमण्याचे आदेश देत आरोपींवर कठोर कारवाईचे आश्वासन दिले.
लोकांनी व्यापाऱ्यांनी फसवणूक केली, काय सांगाल?
खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्यांना न्यायाच्या अपेक्षानं पोलीस स्टेशनमध्ये गेले, तिथे न्याय भेटला नाही आणि व्यापाऱ्यानं 2,55,000 मध्ये व्यवहार केला आणि प्रत्यक्षात पावती कमी पैशाची करून तोच व्यवहार झाला असं सांगण्याचा प्रयत्न झाला. आणि एकतर पहिलेच संत्र्याले भाव नाही, 10 लाखाचा बगीचा 2,55,000 विकायला लागला, ते एक दुःख होतं. दुसरं दुःख असं आहे का 2,55,000 ठरल्यानंतर ते फक्त 2,30,000 मध्येच व्यापारी म्हणत होतं का एवढेच पैसे भेटले. आता ठरलेल्या व्यवहारामुळे पैसे भेटले नाही म्हणून हा सगळा इथं वादाला सुरुवात झाली आणि त्या वादाचं रूपांतर ते पोलीस स्टेशनमध्ये सांगायला गेले, पण पोलीस ठाणेदाराकडून ज्या अपेक्षा पाहिजे होत्या त्या तिथल्या प्रशासनानं त्यांना त्या पद्धतीनं न्याय द्यायला पाहिजे, उलट तिथं मारहाण झाली. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे प्रशासनामध्ये. आणि या सगळ्या गोष्टीचं आत्ता आम्ही सगळी माहिती घेतली. उलट दारू पेले म्हणूनच असं प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर ते चुकीचं होईल. मी SP साहेबांशी पण आत्ता बोललो आहे आणि त्यामध्ये अधिकचा एक गुन्हा 420 त्या व्यापारावर दाखल होणं गरजेचं आहे आणि जे मारहाण झाली त्याचे सुद्धा 323 किंवा 324 जे आहे तो अधिकचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि ज्यांना मारहाण केलं त्याचं निलंबन उद्यापर्यंत करण्याचे आम्ही आदेश दिले, ते नक्की होणार आणि नाही झालं तर मग जो याच्यात विलंब करेल त्या अधिकाऱ्यावरही आम्ही कारवाई करू.
ज्याप्रमाणे केंद्र सरकार जे आहे ते फार्मिंग जी आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टिंग शेती जे करतात, असाच हा प्रकार आहे. सध्या संत्रा उत्पादक शेतकरी सुद्धा करार करतात आणि त्यांना दगा देतो किंवा भाव उतरतात. काय सांगा?
हा, असे बरेच प्रकार झालेले आहेत. पंजाबमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर आलूचा जेव्हा करार झाला तर आलूच्या कराराप्रमाणे व्यापाऱ्यांना घेतला नाही म्हणून वाद झाले आणि ते प्रचंड ते त्याच्यात त्या पंजाबमध्ये अशा सगळ्या भानगडी झाल्या आणि त्याच्यामुळे त्याचे दुष्परिणाम आज आपण पाहतो का संत्रा उत्पादक शेतकऱ्याचे दिसतं. हा APMCच्या बाहेर झालेला व्यवहार आहे आणि APMCच्या बाहेरचे व्यवहार पावत्या आणि त्या कशा चुकीच्या जातं हे त्याचं मोठं उदाहरण आपल्यासमोर येतंय. मला याच्यावर राजकारण करायचं नाही आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे त्याच्यातून स्पष्ट होते. त्याच्या माझं असं मत आहे का आज जी व्यवस्था आहे शेतकऱ्यांना पण आम्ही आवाहन करतो का एकदम आत्महत्याचा विचार न करता काही किती काय असू दे पण आपण किमान जवळच्या माणसाला किंवा एखाद्या आपल्या गावातल्या एखाद्या पोलीस पाटील असेल, सरपंच असेल, त्याला काही विश्वासात घेतलं पाहिजे. आत्महत्या हा त्याच्यातला मार्ग नाही आहे दूर, कारण आता हे सगळं होईल पण तो माणूस इथं राहणार नाही याचं मोठं दुःख आहे. म्हणजे उद्या चांगले दिवस येणार आणि घरचा माणूस जेव्हा राहणार नाही याच्यासारखं मोठं दुःख नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांना आवाहन करतोय का थोडा त्याला आपण वेळ दिला पाहिजे आणि आत्महत्यानं ह्या 3.5 लाख शेतकरी मेल्यावरही प्रशासन आणि शासनामध्ये काही बदल होत नाही. त्यांना तुमच्या मरणानंतर फार त्याचं दुःख व्यक्त केलं जातं बाबा आणि प्रशासन शासनावर परिणाम होतो असं काही नाही आहे. मरू नका, लढा, लागन तर मारा, नाही मारणं होत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही मारू.
अशोक भुयार या शेतकऱ्याने आपला संत्रा बगीचा व्यापाऱ्याला विकला होता, तर व्यापाऱ्याने शेतकऱ्याला काही पैसे न देता मारहाण केली. या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला पोलीस उपनिरीक्षकाने देखील मारहाण केली.
सर, हम है संतरा उत्पादक शेतकरी और हमने बगीचा बेचा और उसमें व्यापारी ने धोखाधड़ी करी. इसकी वजह से न्याय मांगने के लिए मेरे पिताजी गए पुलिस स्टेशन, लेकिन उनकी कंप्लेंट तो लिए नहीं प्रशासन ने, लेकिन उनको मारहाण करी. इसी वजह से उन्होंने आत्महत्या करी. उसमें सब लिखा हुआ है कैसा क्या हुआ तो. और मारने के बाद हम जब कंप्लेंट लिखने को गए, जब में हमको पर्ची दिखी वो, तब उन्होंने कुछ एक्शन लिया उस पर, हमारा रिपोर्ट भी नहीं ले रही थी वो, कंप्लेंट भी नहीं ले रही थी हमारी. जब हम पूरा का पूरा गांव वहाँ पर गए, DYSP साहब वहाँ पर थे, सब वहाँ पर थे, हमने CCTV देखी, तब उन्होंने कबूल करा, फिर हमारी कंप्लेंट ली. सिर्फ हमारा इतना ही कहना है कि जिन्होंने पिताजी को मारा उनका तत्काल निलंबन और जो व्यापारी है उनको सजा.
तो चाचा का क्या हुआ?
चाचा का ऐसा हुआ कि चाचा को उनके वो सगे भाई थे और उनका अचानक ऐसा ये हो गया तो उन्होंने उनसे रहा नहीं गया, सदमा आ गया, उनका हार्ट अटैक आ गया. तुम देखो कि आज दो फैमिली चली गई, दो अब हमको न्याय चाहिए इसका।
त्यामुळे आपली फसवणूक झाली व आपल्याला न्याय मिळाला नाही. त्यामुळे हताश झालेल्या शेतकऱ्याने राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नावे चिठ्ठी लिहित आत्महत्या केली होती. यात पोलीस उपनिरीक्षकांसह 2 संत्रा व्यापाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते.
18 तारीख को वो जिन्होंने सुसाइड किया उन्होंने पुलिस स्टेशन आया और उनका तकरार ये था, उन्होंने संतरिया दूसरा व्यापार को भेजा था, उन्होंने पैसा इनको जो देना चाहिए वो बराबर दिया नहीं करके। फिर उनका जो बीच में कॉन्ट्रैक्ट भी हुआ था, इन कॉन्ट्रैक्ट के हिसाब से तो पैसा ऑलरेडी दिया हुआ है। ये एक इश्यू, इसके लिए उन लोग पुलिस स्टेशन आया था, लेकिन ये इश्यू बाजू में रह गया। और 18 तारीख जो 5:30 शाम को जिस समय उन्होंने पुलिस स्टेशन आया, इश्यू ये शुरू हो गया। उन्होंने बहुत दारू पिया, दारू पी के उधर जिसके पास तकरार देने के लिए आया ASI एक था, उनके साथ उन्होंने गाली गलौज मतलब गैरवर्तन शुरू कर लिया। फिर उन्होंने क्या किया, इनको मेडिकल को भेजा और मेडिकल किया, उसमें दारू का पूरा नशा में है करके रिपोर्ट आया। फिर उन्होंने बीपी एक्ट का कार्रवाई किया और कार्रवाई करके उनको छोड़ दिया। मतलब सीसीटीवी में ये दारू पी के दोनों हंगामा कर रहा है वो भी दिख रहा है, और ये थप्पड़ मारा नहीं कर्मचारी ने मतलब उनको कंट्रोल करने के लिए पीछे दो क्या बोलता है, टैपिंग टाइप बोल सकता है, वो किया है, मतलब वो दिख रहा है। और इन्होंने उस दिन गया, निकल गया। फिर 22 तारीख को मतलब 4 दिन के बाद उन्होंने सुसाइड किया। सुसाइड नोट मिनिस्टर बच्चू कडू साहब का लिखा हुआ है और उसमें ऐसा मेंशन किया, वो जो दोनों व्यापारी और कर्मचारी, इनके वजह से मैं सुसाइड कर रहा हूं करके। ये इसके पीछे मतलब ये पैसा का गैरव्यवहार एक्चुअली वो इनका सवाई ऐसे था, हर टाइम एक्स्ट्रा मांगनी करने, वो एक था। और दूसरा उनका खुद का मतलब उनका बेटा और बीवी, वो एक ऑडियो क्लिप अभी वायरल हो रहा है, उसमें दिख रहा है मतलब वो पैसा तो ऑलरेडी पूरा उन्होंने दिया हुआ है करके। एक्चुअली मतलब इनका दारू का भी बहुत सारा सवाई था, वो भी एक्चुअली उनका गांव वाला नहीं बोल रहा है। इसका चौकसी पूरा नहीं हुआ, चौकसी चल रहा है पूरा। कल गुना दाखिल भी हुआ है इसमें, कर्मचारी के उनका चिट्ठी में मिलने की वजह से और ये पूरा मामूल की वजह से हम कर्मचारी के खिलाफ भी गुना दाखिल कर लिया। चौकसी चालू है, चौकसी में पूरा बाकी चीज भी बाहर आ जाएगा।
तर राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरी जाऊन कुटुंबाचे सांत्वन करत या दोषींवर कठोर कारवाईचे आश्वासन दिले.
आता पंजाबमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर आलूचा जेव्हा करार झाला तर आलूच्या कराराप्रमाणे व्यापाऱ्यानं घेतला नाही म्हणून वाद झाले आणि ते प्रचंड ते त्याच्यात त्या पंजाबमध्ये अशा सगळ्या भानगडी झाल्या आणि त्याच्यामुळे त्याचे दुष्परिणाम आज आपण पाहतो का संत्रा उत्पादक शेतकऱ्याचे दिसतो.
बच्चू कडू से क्या अपेक्षा करते हैं, प्रधानमंत्री से क्या कहेंगे आप?
बच्चू कडू से इतनी अपेक्षा करते हैं कि वो शेतकरी के हित में है, वो हमारे को न्याय देंगे. इसी वजह से पिताजी ने लिखा चिट्ठी में उनका नाम कि उनसे न्याय की अपील की हमने. देखेंगे कल आ रहे हो.
प्रधानमंत्री को क्या कहेंगे इसको लेकर कि नए कानून में जिस तरीके का है कि व्यापारी ने पूरा मुआवजा देना चाहिए जितने कबूल किया है?
सब देना चाहिए, वो जो भाव बढ़ते वो भाव भी देना चाहिए. ऐसा नहीं है कि सिर्फ व्यापारी की सुनो, किसानों की सुननी पड़ती, क्योंकि किसान की वजह से ही आज मोदी साहब है, नहीं तो नहीं थे.